नमस्कार, मी Purnima Talwalkar, तुला जपणार आहे या मालिकेतली नर्मदा. मी तुम्हा सगळ्यांचं itsmajja मराठीच्या My First या सेगमेंटमध्ये स्वागत करते. Good question. आठवावं लागेल कारण मी दरवर्षीच देते. <laughs> पण अं, अं, मी माझ्या अ, आयुष्यात अ, माझ्या स्वतःलाच फोन घेतला होता, अ, ज्या वेळेला सोळा रुपये एका मिनिटाची किंमत होती, आउटगोईंग इनकमिंग, आणि तेव्हा मी फोन घेतला होता नोकियाचा आयुष्यात पहिल्यांदा. पहिलं दिलेलं ऑडिशन, पूर्वी ऑडिशन्स नसायच्या, अ, पण आता जेव्हा नंतर नंतर अ, द्यायला लागले तेव्हा पहिलं एक्झॅक्टली हसरते या हिंदी सिरियलसाठी दिलं होतं मी, झीवरची. नाही. <laughs> अ, पहिल्यांदा एकटीने केलेला प्रवास अ, कोल्हापूर, अ, जिथे मी आयुष्यात एकटी एकटी इन the sense माझ्या घरातलं माझ्याबरोबर कोणी नव्हतं. शूटिंगसाठी मी कोल्हापूरला गेले होते तेव्हा मी साधारण बावीस वर्ग बावीस वर्षाची असेल. पहिलं नाईट आउट माझ्याच घरी. नाईट आउट म्हणायचं तर माझ्या घरी नसणार. अं, पहिलं नाईट आउट मी माझ्या मैत्रिणींबरोबर केलं होतं, पण एक दहा वर्षापूर्वी. पोळ्या, म्हणजे पुरणच्या पोळ्या नाही, नॉर्मल पोळ्या. मला पुरणाच्या पोळ्या चांगल्या येतात, भरून पराठे चांगले येतात, पण नॉर्मल पोळ्या माझ्या अशा तव्यावरनं काढली की छान, मग नंतर ती त्याची कडक आणि कशी तरी होते. त्यामुळे मी पोळ्या करायच्या भानगडीतच पडत नाही. थांब, मला विचार करायला लागेल. <laughs> खूप अ, लहान होते म्हणजे तेव्हा, अ, शाहरुख खान, कारण अ, तो मला त्याची सर्कस सिरियल होती एक, आणि अ, अरे यार त्या सिरियलचं नाव काय, ती प- फौजी फौजी सिरियल होती एक, फौजी सिरियल होती शाहरुख खानची आणि एक सर्कस होती. त्यामुळे मला मला तो तेव्हा खूप आवडायचा. फर्स्ट स्टेज मुमेंट, मी नाटक केलं होतं अ, दामल्यांबरोबर, अ, प्रशांत दामले, पहिलं नाटक माझं. आणि मला मी आयुष्यात पहिल्यांदा अ, स्टे स्टेजवरती होते. मी शाळेत असताना खूप वेळा मी गे- प्रत्येक गॅदरिंगमध्ये असायचे, पण अ, शा आत्ता अ, नाटक प्रोफेशनल असं मी दामल्यांबरोबर पहिलं केलं आणि अ, वेगळाच अनुभव होता खूप तो.
फर्स्ट अवॉर्ड मला अ, मटा पुरस्कारचं मिळालं होतं बेस्ट अँकर म्हणून, गाणे तुमचे आमचे, ज्याचे एक हजार एपिसोड्स पूर्ण केले मी. सहसा खोटं बोलायची वेळ आली नाही आई वडिलांवर, आई वडिलांवर नाही, आई वडिलां माझ्यावर आली नाही आई वडिलांना खोटं बोलायची. अं, पण असं कधी झालं नाही, म्हणजे मी आई वडिलांना विचारल्याशिवाय कुठे जातच नव्हते. बापरे, पहिल्यांदा म्हणजे मी साधारण आठवी नाही पाचवीत होते. आयुष्यात बाबांनी पहिल्यांदा मार नाही, मला मी मार कधीच खाल्ला नाही. आईचा मार, अभ्यास कर पटपट, परीक्षेत काय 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 लिहिलंस वगैरे सारखी चापट्या बिपट्या पडायच्या. पण सगळ्यात मी आयुष्यात कधीच विसरणार नाही अशी असा ओरडा माझ्या वडिलांनी, माझे वडील ओरडले होते मला आणि माझ्या भावाला. आमच्यामध्ये दोनच वर्षाचं अंतर आहे. आणि आम्ही काहीतरी टंगलटवाळी चालली होती, मस्ती चालली होती, खूप आवाज चालले होते आणि त्यांची काहीतरी मीटिंग होती घरात, त्याच्यामुळे ते ते खूप भडकले होते आणि चिडले होते. तेव्हा त्यांनी, तो लहान होता ना, तो माझ्यापेक्षा दोन वर्ष, मी पाच मी सात सहा वर्षाची होते, तो आणखीन लहान होता. त्यामुळे तो त्यांनी शू केली चड्डीत, मी ओकले, इतकी इतके आम्ही घाबरलो होतो. कारण माझे बाबा कधीच आम्हाला ओरडायचे नाहीत. सो पहिल्यांदा, आणि तेव्हापासून त्यांनी ठरवलं की मी कधीच ओरडणार नाही मुलांना. नोकिया. जॉब केलाच नाही मी, जॉब नाही केला, पण छोटी मोठी कामं म्हणजे एक्झिबिशन्समध्ये मद मदत करणं, म्हणजे मदतनीस असतात ना, समजा आता आईस्क्रीमचं हे आहे, शॉप आहे, तर तिथे मदतीला वगैरे अशी छोटी छोटी खूप कामं केली आहेत. तांदूळ वगैरे विकलेत मी, <laughs> असं बरंच काय काय केलंय. दीड हजार पर डे. खूप होते, पण फर्स्ट इलेक्शन आता आता आठवत नाहीये मला. खूप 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 आलेत रिजेक्शन्स. माझा मटा पुरस्कार. अ, मी जेव्हा अवंतिका करत होते तेव्हा माझं कॅरेक्टरचं नाव रीमा होतं आणि मी तेव्हा काय एवढे पैसे नसायचे, तर ट्रेन आणि बस असा प्रवास असायचा. सो मी ट्रेनमधनं उतरून जिना चढून वरती ब्रिजवर आले, तर मागनं एक बाई जोरात धावत धावत आली आणि ए मीरा करून माझ्या पाठीवर इतकी जोरात तिने धपाटा घातला मला की मी भयंकर दचकले. आणि दोन मिनिटं मला कळेना की मला ती मीरा का म्हणते, हाक मारते, रीमा का हाक मारते, सॉरी मीरा नाही, रीमा का हाक मारतीये. तर तेव्हा लक्षात आलं, अरे हो, अवंतिकामध्ये माझं नाव रीमा आहे. आणि ती पहिली हे होती. आणि दुसरं हे होतं, मी जेव्हा दामिनी करत होते तेव्हा एका ट्रेनमध्ये मला एक बाई भेटली होती आणि तेव्हा माझा नवरा त्याच्यातला जो होता दीपक देऊलकर कॅरेक्टर <clears throat> होता त्याचं नाव, आणि तो मला त्रास त्रास देत असतो इन इन the sense की तो वाईट असतो खूप आणि त्याचा दोन नंबरचा धंदा वगैरे असा असतो. तर त्याच्याशी माझं लग्न ठरलेलं असतं. तर ती बाई मला म्हणाली की ए बाबा नको करू त्या मुलाशी लग्न, तो चांगला नाहीये, तुम्हाला माहिती नाही तो खूप वाईट आहे वगैरे. आज किती म्हणजे लोक इन्व्हॉल्व्ह होतात. सो हा होता माझा माय फर्स्टचा सेगमेंट. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून कळवा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.